हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जरा आज किचनमधून थोडा वेळ काढला आणि म्हटलं कपाट आवरावं. हे बघा, हे आमच्या मल्हार बाळाचं, ते आता बंद करून ठेवायचे. थोडासा पसारा आवरू म्हटलं. मल्हार तर गेला, त्याची खेळणी ही सगळी कपाटं स्वच्छ आवरून गेली त्याची आई सगळी. हे बघ, सगळी खेळणी, एवढी पिशवी भरून खेळणी ठेवली. जी काय तिला नेता आली ती घेऊन गेली. बाकीचे हे बघा, हे असे सगळे खेळणे ठेवणे. ही काही मोठी मोठी खेळणी त्यांना वजनामुळं नेता आली नाहीत ना, बॅगेत मावत नाहीत म्हणून. हे बघा, ही अशी सगळी ठेवून गेली ती इथंच. आता तो परत कधी येईल तेव्हा मग खेळणार, तोपर्यंत मग ही आम्ही आपली अशी इथं लावून ठेवतो. हे बघ, मला आवडतं अशी छान त्याची खेळणी लावून ठेवायला. मी काढून ठेवते, परत भरून ठेवते. ही त्याची कटरीना, किती खेळणी, अजून एक पिशवी भरलेली खेळण्यांनी. हे बघा, हे त्याचं टॉटाईस, टॉटाईस म्हणायचं आता, टॉटाईस. ही खेळणी सगळी. तर म्हटलं चला आज माझं पण कपाट आवरते, बऱ्याच दिवसापासून कपाट आवरायचं राहिलं होतं. हे बघा, आता ही सगळी खेळणी मला ह्या पिशवीत व्यवस्थित भरून ठेवायची. हे कपाट, हे कपाट खूप जुनं आहे, बऱ्याच वर्षाचं. हे बघा, म्हटलं आज जरा कपाट आवरावं. हे सगळे कपडे जरा व्यवस्थित लावले. हे बघा, ह्या माझ्या पर्स सगळ्या कुठे कुठं पडलेल्या होत्या त्या नीट लावल्या एका ठिकाणी. ह्यातल्या काही जुन्या आहेत, काही नवीन आहेत. हे बघ, साड्या माझ्या खूप पसरल्या होत्या इकडे तिकडे, कुठला ब्लाऊज कुठे, कुठलं काय कुठं, म्हणून म्हटलं जरा सगळ्या साड्या वगैरे आवरून ठेवाव्यात. सगळ्या आवरल्या साड्या, सगळ्यांचे ब्लाऊज त्याच्यात ज्याचे त्या ब्लाऊज साड्यांमध्ये ठेवून दिलेत. ह्यातल्या बऱ्यापैकी साड्या बऱ्याच जुन्या आहेत, बऱ्याच नवीन आहेत. प्रत्येक साडीमध्ये काय तर मागे काहीतरी आठवण असते, काहीतरी भावना लपलेल्या असतात. ह्या सगळ्या साड्या माझ्या जुन्या नवीन दोन्ही आहेत. हे बघा, ह्या सगळ्या.
अशा मस्त लावून ठेवल्या सगळ्या. ह्या सगळ्या साड्यांमध्ये ज्याचे त्याचे ब्लाऊज ठेवून दिलेले आहेत. आज वेळ काढलाच म्हटलं, आज किचनमध्ये जास्त वेळ घालवायचा नाही, आज कपाट आवरायचं जरा. हे सगळे पेटीकोट ठेवून दिले एका जागी. कधी कधी काय होतं, साड्या एकीकडे ब्लाऊज एकीकडे, कधी कोणती साडी नेसायची ठरवली तर त्या साडीवरचा ब्लाऊज मिळत नाही लवकर. ह्या साडीचं सांगते तुम्हाला, ह्या साडीला बघून मला खूप वाईट वाटतं. ही साडी माझ्या वडिलांनी घेतलेली. हे बघा, माझ्या वडिलांना गेलेलं तीस वर्ष झाली. ही साडी माझ्या वडिलांनी शेवटची घेतलेली म्हणून मी जपून ठेवली आहे खूप. मला भरून आलं या साडीला बघितलं की. ह्या नवीन साड्या त्या अजून बॅगेतनं काढल्या पण नाही आहेत. ही दादाच्या लग्नातली साडी. असं म्हटलं जरा छान सगळं कपाट आवरून ठेवावं. नवीन वस्तू घरात आल्या तर काय जुन्या वस्तूंची किंमत कमी होते का हो? नाही. हे कपाट खूप जुनं आहे, पण मी ते आमचे सगळे वस्तू त्यात असतात. तुम्हाला अजून एका साडीची आठवण सांगते. ही बघा, ही साडी मला आता सगळ्या साड्या काढल्या ना तेव्हा ही साडी मिळाली. ही साडी माझ्या डोहाळ जेवणाच्या वेळेला ह्यांनी घेतली होती मला. ही बघा, खूप जुनी साडी. आणि मला जेव्हा मोठा मुलगा झाला तेव्हा मी असं ठरवलं होतं की ही साडी माझ्या सुनेला तिच्या सातव्या महिन्यात मी नेसायला लावेन. सगळेजण हसले होते मला. पण झालं असं की स्नेहाच्या डोहाळ जेवणाच्या वेळेला स्नेहा इथं नव्हतीच, तिला नेसताच आली नाही. ती होती युरोपला. पण आम्ही तिचं ऑनलाईन बेबी शॉवर केलं होतं, तेव्हा ही साडी मी तिच्या ओटीच्या सामानाबरोबर ही ठेवली होती. तिला माहिती होतं ही साडी आईंनी कशासाठी ठेवलेली होती. ते स्वप्न मी माझं असं पूर्ण केलं, कारण स्नेहा इथं नव्हती, युरोपला होती. मनुष्य माणसाची काय स्वप्न असतात ना, <laughs> मनुष्य स्वप्नांवर जगतो तो काय उगीच का. घरात नवीन कपाटं आली तरी जुन्याचं महत्त्व कमी होत नाही. आता जितकी माणसं तितकी कपाटं आली आहेत, पण तरी पण जुनं ते सोनंच म्हणतात ना. तर हे पण बंद करून ठेवायचे. आमचं मल्हार बाळ जेव्हा येईल परत तेव्हा कधी तेव्हा आम्ही काढू. हे बघा, ही अजून त्याची खेळणी आहेत.
काकाने ढीगभर खेळणी आणून ठेवली होती त्याची. आता सगळी मला व्यवस्थित प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ठेवायला लागतील. आजचा दिवस तर माझा बराच वेळ ह्या साफसफाईमध्ये गेला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्या पर्स ठेवल्या तिथं, लागेल तेव्हा पटकन समोर असल्या तर घेता तरी येतात, नाही तर मग शोधत बसावं लागतं.